बापू, पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागातील आप्पा सदाशिव सुभाना कोलते हे आपले कार्यकर्ते आहेत. आज त्यांनी टाटा हॅरियर ही गाडी घेतली आहे. आपल्या हस्ते या गाडीचे पूजन करण्यात आले आहे. नेमके या कार्यकर्त्याबद्दल आपली काय भावना आहे, काय सांगाल?
मी आप्पा कोलते, माझ्या अगदी जवळचे सहकारी, पिसोरे गावातील एक धडाडीचा कार्यकर्ता आणि आज त्यांनी त्यांच्या मुलाच्या वाढदिवसाच्या निमित्त डॉक्टर विजय कोलते, अगदी हिरिरीने अभ्यासात प्रगती असणारा, एमबीबीएस झालेला हा डॉक्टर, त्याच्या वाढदिवसानिमित्त त्याला ही टाटा हॅरियर ही गाडी गिफ्ट दिलेली आहे, भेट दिलेली आहे. पुरंदरची प्रगती अशीच होत राहते. ज्या गावात पाणी नव्हतं त्या गावात आज चार हजार एकर ऊस आहे. उन्हाळ्यात पाणी नसायचं. त्यामुळे खूप कल्याणाचं काम शेतकऱ्यांचं झाल्यामुळे तुम्ही टेकवडी असेल, पिसर्वे असेल, माळशिरस असेल, या सगळ्या भागात पुरंदर उपसाच्या पाण्यामुळे झालेली क्रांती आपण जाऊन पाहिले तर दोन दोन कोटीचे बंगले आणि त्याच्याबरोबर सगळ्या घरापुढे महागड्या गाड्या, हे चित्र शेतकऱ्यांचं. एका बाजूला शेतकरी हताश असताना पुरंदर हवेलीमध्ये बाकी हे एवढं असं चांगलं मोठं चित्र समोर आहे. मला त्याचा आनंद आहे. मी आप्पा आणि त्यांचा मुलगा डॉक्टर विजय या दोघांनाही मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. नारळ मी फोडलेलं आहे, काही अडचणी वगैरे काही येणार नाहीत आणि पेट्रोलही कधी संपणार नाही. धन्यवाद.